नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुक्यातील दैठणा येथून गेलेल्या परभणी गंगाखेड महामार्गावर अज्ञात वाहनानं सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या दोन महिलांना चारचाकी वाहनानं उडवलं. यात दोन्ही महिला जागीच ठार झाल्याची गंभीर घटना घडली. यामध्ये जिल्हा परिषद माजी अध्यक्ष उत्तमराव कछवे यांच्या पत्नी अपघातात ठार झाल्या आहेत. दैठणा येथील रहिवासी तथा परभणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उत्तमराव कछवे हे गुरुवारी पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी मॉर्निंग वॉकसाठी परभणी गंगाखेड रस्त्याने पत्नीसह जात होते. त्यांच्यासोबत गावातील एक महिलाही होती. दरम्यान पाच वाजून पंचवीस मिनिटांनी दैठणा गावापासून दीड किलोमीटर अंतरावर माळसोन्ना फाटा येथे ते पोहोचले होते. त्याचवेळी उत्तमराव हे थोडे पुढे गेले होते, तर दोन्ही महिला पाठोपाठ येत होत्या. थोडासा अंधार असल्यामुळे रस्त्याच्या कडेने चालताना अचानक अतिवेगात आलेल्या एका चारचाकीने या दोन्ही महिलांना पाठीमागून धडक दिली. हे वाहन पुढे परभणीकडे गेले. या आवाजानं उत्तमराव पाठीमागे पाहतात तर त्यांची पत्नी पुष्पाबाई कछवे वय एकोणसत्तर या रस्त्याच्या खाली पडलेले दिसल्या, तर त्यांच्यासोबत असलेल्या अंजनाबाई सुरेश शिसोदे वय पंचावन्न वर्ष या रोडच्या मध्ये गतप्राण अवस्थेमध्ये पडलेल्या दिसल्या. यावेळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या युवकांनी ग्रामस्थांना बोलावून घेतले. यावेळी बालासाहेब कछवे, रामकिशन कछवे, मारुतराव कछवे यांनी अपघाताची माहिती दैठणा पोलीस स्थानकाला कळवली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाये, उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवले. या प्रकरणी अज्ञात चारचाकी वाहनावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी गुरुवारी मुंबईत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, त्याचप्रमाणे माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे नेते आलमगीर खान यांनीही काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, युवक जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थ हत्तेमरे, बाळासाहेब देशमुख, रविराज देशमुख, त्याचप्रमाणे काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
दिनांक एक ते सात ऑगस्ट दरम्यान जिल्ह्यात राबविण्यात आलेल्या महसूल सप्ताहाचा समारोप आज गुरुवारी गंगाखेड येथे पार पडला. गंगाखेड येथील उपविभागीय कार्यालयाच्या इमारतीत झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, अनिता भालेराव, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, संगीता चव्हाण, उदयसिंह भोसले, पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, तहसीलदार माधव बोथीकर, उषा किरण शृंगारे, बाजार समिती सभापती साहेबराव भोसले, महसूल कर्मचारी संघटनेचे नानासाहेब भेंडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य किशनराव भोसले आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी गंगाखेड तहसील कार्यालय ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत लेझिम पथक, तुतारी, उंट, घोड्यासह महसूल विभागाचा संदेश देणारी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूक मान्यवरांसह अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महसूल विभागामार्फत महसूल सप्ताह तसेच विशेष सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे डी बी टी आधार प्रमाणीकरण करण्यासाठी आज गुरुवारी तहसील कार्यालय परभणी येथे विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आलं होतं. या कॅम्पमध्ये लाभार्थ्यांचे आधार संलग्न डी बी टी प्रमाणीकरण प्रक्रिया पार पडली. कार्यक्रमास जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार संदीप राजपुरे आदींसह नायब तहसीलदार, कर्मचारी, लाभार्थी यावेळी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्थानक हद्दीमध्ये गुंड प्रवृत्तीचे तसेच जीवितास आणि मालमत्तेस धोका निर्माण करून इतरांची जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणाऱ्या सहा इसमांना परभणी जिल्ह्यातून जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी हद्दपार केले आहे. जिंतूर पोलीस स्थानक हद्दीतील टोळी प्रमुख किशोर हरिश्चंद्र जाधव आणि त्याचा टोळी सदस्य मुकेश हरिश्चंद्र जाधव, आदर्श शिवलाल गायकवाड, अतुल शिवलाल गायकवाड यांनी पोलीस स्थानक जिंतूर हद्दीत खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत करणे यासारखे गंभीर गुन्हे करणाऱ्या टोळीविरुद्ध पोलीस निरीक्षक पोलीस स्थानक जिंतूर यांनी प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवले होते. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी हद्दपारीचे आदेश काढले आहेत. पोलीस स्थानक चुडावा हद्दीतील शंकर पंडितराव नादरे आणि एकनाथ बाबूराव गिराम यांच्या विरोधातही असेच हद्दपारीचे प्रस्ताव दाखल करण्यात आले होते. या दोघांना परभणी जिल्ह्यातून तसेच लगतच्या हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातून सहा महिने हद्दपार करण्यात आले आहे. बावीसावे राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन यावर्षी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरात होणार आहे. मागील एकवीस वर्षापासून अविरतपणे लाल सेनेच्या वतीनं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जागर करण्याच्या हेतूनं विचार साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी हे बावीसवं साहित्य विचार संमेलन आहे. या संदर्भात नियोजन करण्यासाठी येत्या रविवारी सावली विश्रामगृह परभणी येथे बैठकीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती कॉम्रेड गणपत भिसे यांनी दिली आहे. यावेळी अशोक उबाळे, कॉम्रेड उत्तम गोरे, एल डी कदम, अजित शिंदे, प्रकाश गायकवाड, दिलीप कांबळे, किशोर कांबळे, विकास गोरे, सिद्धांत भिसे, कोंडिबा जाधव, रामराव इंगोले, पिंटू घोडके, कृष्णा लांडगे आदींची यावेळी उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.